Dip's Art Passionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. कटाचीआमटी महाराष्ट्रीयन पारंपरिक जेवणातला अतिशय महत्त्वाचा पदार्थ. आंबट, गोड, तिखट अशा सगळ्या चवींची. म्हणायला गेलं तर करायला तशी सोपी, परंतु तरीही थोडी कौशल्याने करायची सुद्धा. या आमटीला ती पारंपरिक आंबट गोड चव आली तरच ही कटाचीआमटी जमली असं म्हणायचं. तर साहित्य पाहूयात. हरभऱ्याच्या डाळीचा हा कट आहे. आता कट म्हणजे हरभऱ्याची डाळ शिजवून उरलेलं त्यातलं घट्ट पाणी. शिवाय पुरण शिजवल्यानंतर पातेल्यात पाणी घालून सारखं केल्यावर जे उरतं तो पण कटच. आता हा अगदी छोटा पुरणाचा गोळा आहे, तो पण मी कटाच्या आमटीत घालते. हे ऑप्शनल आहे, तुम्ही अवॉइड पण करू शकता. गूळ घेतला आहे, चिंच भिजत घातली आहे, चवीनुसार मीठ. या आमटीत चिंच आणि गुळाची चव खूप महत्त्वाची. कढीपत्ता आणि लाल मिरची फोडणीत घालण्यासाठी. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कटाच्या आमटीचा मसाला. हा मसाला मी इथे करून ठेवला आहे, तुम्ही पाहू शकता. या मसाल्यात काय काय घातलं आहे ते सांगते. कोरडं खोबरं, मसाला वेलची, दालचिनी, वेलदोडा, लवंग, मिरे. हे सगळं साहित्य कोरडं अगदी थोडं भाजून मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तमालपत्र मात्र आपण वेगळं घालणार आहोत. आता या सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. आता अजून आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी जिरं, मोहरी, मेथ्या, हिंग, हळद, लाल तिखट आणि गोडा मसाला. आता एका पातेल्यात हा कट मी काढून घेतला आहे. गॅस अगदी बारीक ठेवला आहे. आता यात हा आपला छोटा पुरणाचा गोळा घालूयात आणि सगळीकडून छान हलवून घेऊयात.
आता आमटी जेवढी कमी अधिक पातळ हवी आहे तेवढं पाणी घालूयात. इथे मी जवळजवळ 2 भांडी भरून पाणी घातलं आहे. सगळीकडून व्यवस्थित हलवून घेऊयात. हळद, हिंग, लाल तिखट आणि गोडा मसाला घालूयात. हे सगळे मसाले आपण आमटी उकळताना आणि शिवाय थोडे थोडे नंतर फोडणीतही घालणार आहोत. आधी सांगितल्याप्रमाणे मसाला, लाल तिखट, चिंच आणि गूळ याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तमालपत्र आणि आपण आधी करून ठेवलेला कटाच्या आमटीचा मसाला घालूयात. चवीनुसार मीठ आणि सढळ हाताने गूळ. सगळीकडून छान हलवून घेऊन मंद गॅसवर आता ही आमटी चांगली खळखळ उकळायला ठेवायची आहे. कटाच्या आमटीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक चिंचेचा कोळ. छान हलवून घेऊयात. आमटीला चांगली उकळी आली आहे, पाहू शकता. आता फोडणी करूयात. या लोखंडी कढल्यात तेल तापत टाकून तेल चांगलं तापल्यावर त्यात जिरं, मोहरी आणि मेथ्या घालूयात. कटाची आमटी करताना चिंच गुळाबरोबर या फोडणीतल्या मेथ्याही तितक्याच महत्त्वाच्या. तमालपत्र, लाल मिरची आणि कढीपत्ता घालूयात.
छान खमंग अशी आपली फोडणी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद केला आहे, म्हणजे फोडणीत आपलं हिंग आणि हळद जळणार नाही. आता ही आपली चांगली उकळलेली कटाची आमटी. आणि ही आपली आत्ता तयार केलेली फोडणी. त्यात लाल तिखट आणि आमटीचा वेगळा तयार केलेला मसाला घालून ही फोडणी सावकाश थोडी थोडी करून आपल्या आमटीवर घालूयात. वरून कोथिंबीर घालूयात. छान लालसर तवंग आलेली आंबटगोड तिखट चवीची पारंपरिक कटाची आमटी तयार आहे. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.